व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा, कारण शेवटी तुमच्यासाठी आहे खास सरप्राईज प्रश्न, जे फक्त हुशार लोकच ओळखू शकतील. चला मग सुरुवात करूया. प्रश्न पहिला, कुठल्या पिकाला पाण्याची सर्वात जास्त गरज असते? ए ज्वारी, बी गहू, सी भात, डी हरभरा. उत्तर आहे भात. प्रश्न दुसरा, बैलाच्या गळ्यात काय बांधले जाते? ए हार, बी घंटा, सी पट्टा, डी झोळी. उत्तर आहे घंटा. प्रश्न तिसरा, गावरान कोंबड्यांची अंडी कोणत्या रंगाची असतात? ए हिरवी, बी पांढरी, सी लालसर, डी निळसर. उत्तर आहे लालसर. प्रश्न चौथा, गावात सार्वजनिक सूचना कुठे लावतात? ए झाडावर, बी घरावर, सी ग्रामपंचायत बोर्डावर, डी विहिरीत. उत्तर आहे ग्रामपंचायत बोर्डावर. प्रश्न पाचवा, म्हैस दूध किती वेळा देते? ए दिवसातून एकदा, बी दिवसातून दोनदा, सी आठवड्यातून एकदा, डी रोज नाही. उत्तर आहे दिवसातून दोनदा. प्रश्न सहावा, शेतात पाणी देण्यासाठी काय लागते? ए कूलर, बी पंखा, सी मोटार, डी रेडिओ. उत्तर आहे मोटार. पुढील प्रश्न घेण्याआधी तुम्ही जर का यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया करून सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रोज असे व्हिडिओ बघायला मिळतील. प्रश्न सातवा, रात्री ग्रामीण भागात काय कमी असते? ए चंद्र, बी वीज, सी भूक, डी दूध. उत्तर आहे वीज. प्रश्न आठवा, कोणता सण शेतीशी संबंधित आहे? ए रक्षाबंधन, बी गुढीपाडवा, सी पोळा, डी दिवाळी.
उत्तर आहे पोळा. प्रश्न नववा, शेतात ऊस किती उंच वाढतो? ए 1 फूट, बी 3 फूट, सी 6 फूट, डी 8 फूट किंवा जास्त. उत्तर आहे 8 फूट किंवा जास्त. प्रश्न दहावा, शेतकरी रात्रंदिवस काय करतो? ए टीव्ही बघतो, बी झोपतो, सी पिकाची काळजी घेतो, डी फिरतो. उत्तर आहे पिकाची काळजी घेतो. असेच मराठी साधे प्रश्न पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला भेट द्या आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.